नमस्कार मित्रांनो, आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. संपूर्ण माहिती शाळा शासन निर्णय ग्रुपचे शिलेदार आर एम डोईफोडे मार्फत Active Education YouTube channel कार्यान्वित आहेत आणि या चॅनलच्या मार्फत निरनिराळ्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले जातात, ते नियमित सुरू आहेत. आणि या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करून आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या प्रमुख व्हिडिओचं बातमी आहेत मोठी धक्कादायक बातमी. जुनी पेन्शन योजना संदर्भात सरकारची प्रमुख भूमिका, आले मोठे अपडेट. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहेत जुनी पेन्शन योजना संदर्भात मोठी धक्कादायक बातमी, आले मोठे अपडेट, जाणून घ्या सविस्तर बातमी. तर चला आपण जाणून घेऊया सविस्तर बातमी. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट आहे जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात आले मोठे अपडेट. जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात सरकारने केली भूमिका स्पष्ट. चला पाहू संपूर्ण अपडेट. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करा. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या कर्मचाऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे धक्कादायक स्पष्टीकरण. केंद्रीय सरकारी लांब वेळापासून म्हणजे केंद्रीय कर्मचारी लांब वेळापासून ओल्ड पेन्शन स्कीम पुनर्जीवित करण्याची मागणी करत आहे, ज्यावर अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. कर्मचाऱ्याची अपेक्षा आहे की त्यांची ओल्ड पेन्शन स्कीम पुन्हा सुरू केली जावी, त्यामुळे ते आता भविष्यात आनंदाने जीवन व्यतीत करू शकतील. परंतु मोदी सरकारचे तीन पॉईंट झिरो शासनाचे पहिले आर्थिक बजेट आले आणि सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु त्या सर्व अपेक्षावर पाणी फिरलं, भंग पडला आणि कर्मचाऱ्याने व्यक्त केलेले अंदाज केले जात होते की केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन काही घोषणा करतील, पण तसे काही घडले नाही. आर्थिक बजेटमध्ये सरकारने कोणतीही घोषणा केली नाही आणि त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची मागणी अजूनही सुरू आहे, जुनी पेन्शन योजना मिळावी. सरकारने ही योजना दोन हजार चार मध्येच बंद केली आणि तेव्हा कर्मचाऱ्यांनी तेव्हापासून कर्मचाऱ्यांनी सातत्याने मागणी केली आहे, ओल्ड पेन्शन स्कीम पुनर्जीवित करा. का यावर सध्या अधिकृत काही सांगता येत नाही, परंतु सरकारची ओल्ड पेन्शन स्कीम विषयी भूमिका ही स्पष्ट नकारात्मक आहे आणि ही भूमिका नकारात्मक असल्यामुळे सरकार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्यास तयार नसल्याचे मोठे अपडेट आता समोर आले आहेत. आणि त्यामुळे ओल्ड पेन्शन योजना काय होती हे महत्वाचं आहे आणि कोणी बंद केली. विशेष म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम खूप काळापासून सुरू होती. या योजनेत सेवानिवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक महिन्याच्या महिन्याला पेन्शनची तरतूद होती. कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दरमहा दिली जात होती. पण बीजेपीच्या सरकारच्या काळात अटल बिहारी वाजपेयी सरकारने दोन हजार चार मध्ये बंद केली. पहा, सरकारने बंद केली बीजेपीने आणि आता बीजेपी ही भूमिका देण्यास तयार नाही. याचा अर्थ बीजेपी सरकार हे संपूर्ण कर्मचाऱ्याच्या जुन्या पेन्शन योजनेच्या विरोधात आहे. ही एक मोठी धक्कादायक बातमी आहे. म्हणून बीजेपीच्या अटल बिहारी सरकारच्या काळात दोन हजार चार मध्ये ही पूर्णपणे योजना मित्रांनो बंद केली आणि दोन हजार चार पर्यंत जे कर्मचारी नोकरीला होते त्यांना पेन्शन मिळाले. दोन हजार पाच पासून जे कर्मचारी सरकारी नोकर लागले त्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याचा नियम नाही, जे एक मोठा धक्का आहे. सरकारने याबाबत N P S national pension scheme योजना सुरू केली आहे. एन पी एस कर्मचाऱ्यांचा एक भाग म्हणून जमा केला जातो आणि तो संचित निधी सेवानिवृत्तीत मिळेल. सरकार एन पी एस च्या अंतर्गत काही पेन्शन देण्याचा विचार करत आहे, पण सध्या अधिकृत काहीच सांगता येत नाही आणि जोपर्यंत केंद्र सरकारकडून अधिकृत भूमिका येत नाही तोपर्यंत महाराष्ट्र सरकार समित्यावर समित्या अहवालवर अहवाल घेत राहील आणि जुनी पेन्शन योजना वेगळ्याच ठिकाणावर नेऊन ठेवतील आणि दुसरीच एक सुधारित योजना देतील. हे मुख्य असल्यामुळे मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक भेट देणार आहे. पण मुख्य भेट काय आहे, आपल्याला जुनी पेन्शन योजना आहे ती देण्यास तयार नाही, तर डीए वाढण्याची चर्चा जोरात सुरू आहे. आता चर्चाच आहेत आणि ही चर्चाच राहणार आहे. केंद्र सरकार हे कर्मचारी महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे, काही बातम्यांमध्ये तीन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे सांगितलं आहे. परंतु याच्यामध्ये कोणत्याही व्हिडिओमध्ये ताळमेळ सापडत नाही. आणि त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाकडून आलेल्या अठरा महिन्याच्या थकबाकीच्या बाबतचाही सुद्धा जी आर स्पष्टपणे निघालेला नाही. त्यामुळे पगारात मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे असं म्हणतात. याचा जवळपास एक कोटी लोकांना फायदा होऊ शकतो. हे एक प्रकारचे बूस्टर डोस आहे आणि हे जसे आपणाला कोरोना काळात बूस्टर डोस दिले तसेच सरकारकडून आपल्याला बूस्टर डोस मिळत आहे बीजेपी सरकारकडून. मित्रांनो, वाढलेल्या ह्या त्रेपन्न टक्के चोपन्न टक्के डीए हा भ्रमाचा भोपळा आहे. सध्या कर्मचाऱ्यांचा डीए पन्नास टक्के लाभ मिळत आहे आणि त्याच्या त्या वाढीचा डीए दराने एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होईल आणि झालेला आहे. आणि अशा प्रकारे संपूर्णपणे कर्मचाऱ्यांना धक्का देणारी ही एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. सरकारकडून अजूनही जुन्या पेन्शनच्या योजनेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची काही भूमिका स्पष्ट न झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.